तर इथं झाली माझी सकाळची सुरुवात आणि मी काढत आहे रांगोळी. तर चला आता मस्तपैकी अंगणामध्ये रांगोळी वगैरे काढून घेते आणि मागं जे फुलं पडलेले पारिजातकचे ते पण आपल्याला मस्तपैकी वेचायचे. तर छान असे मस्त सुगंध येतो आहे फुलांचा. आणि तुम्हाला एक सांगू का, पाऊस होता आणि त्या टायमाला फुलं तरी चिखलामध्ये राहायचे, पण आता पूर्ण सुकून गेले, कोरडी जागा आहे, त्याच्यामुळे फुलं एकदम भारी आणि चांगले राहतात. तर बघू शकता तुम्ही, आता मी सर्व फुलं वेचून घेते आणि मग त्याच्यानंतर मला देवांना पण फुलं व्हायचे. तर देवांचं पण चालू आहे माझं घरामध्ये काम, पण म्हटलं थोडंसं आधी रांगोळी काढून देऊ आणि मग देवांचं सगळं पुरं करू. तर छान असे मस्त सुगंध वाटतोय फुलांचा, तर ते फुलं वेचून घेते मी आणि देवांना मस्त अर्पण करते. तर फुलं वगैरे वेचून आणले आणि इथं माझं चालू होतं देव न्हाण्याचं काम. तर बाहेरची झाडझूड वगैरे सगळं करून आले, आंघोळ झाली आणि आता देवाचं काम चालू आहे इथं. तर जो महाराजांचा फोटो आहे तो एकदम सफाई स्वच्छ करून घेते, साफसफाई, आणि मग तो व्यवस्थित आसनावर मांडायचा, कारण मला खाली पिढ्यावरचं आसन बदलायचं होतं ना. तर मग तो फोटो पूर्ण मी काढला, व्यवस्थित क्लीन केला आणि परत त्या जागेवर ठेवून दिला. तर सर्व आवरलं आणि त्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे झाली, देवांना फुलं वगैरे वाहिले आणि देवापुढं छान असं स्वस्तिक काढलं महाराजांच्या फोटो पुढं आणि देवपूजा झाली. आता मला करायचं आहे स्वयंपाक मुलांना डा तर अवधूतला डब्यासाठी द्यायची भेंडी आणि आम्हाला करायची दोडक्याची भाजी. आज शुक्रवार, सासूबाईंना उपवास, तर चालू आहे आज त्यांचंवालं पण काही ना काही का सकाळी उठून काम. तर त्यांच्यासाठी मी खिचडी करणार आहे आणि आम्हाला भेंड्या. तर त्या बोलल्या का दादूला डब्याला भेंड्या दे, कारण भेंड्या गुरुवारी बाजारातून आणल्या त्या मग सुकून जाताना मग ताज्या ताज्या केल्या का चांगल्या राहता, त्याच्यामुळे मग आज भेंड्याच करते. आणि त्याला भरलेली भेंडी आवडती, पण मी गोलच चिरते आणि त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकते, तरी पण छान लागते. तरी मी इथं पातळ दोडक्याची भाजी आणि भेंड्या केल्या आणि इकडे एकीकडे थोडंसं पाणी ठेवून मॅगीच्या पुड्या होत्या त्या करायच्या मुला. तर आजीची आणि नातीची पण आंघोळ झाली होती आणि दोघी पण आता देवदर्शनाला तिथं जाऊन बसलं तर देवारापाशी आणि भक्ती चालू होतं खेळायचं काम इथं. तर भाज्या वगैरे झाल्या होत्या आणि एकीकडे मी आता इथं पोळ्या करून घेत होते. त्याच्यानंतर लगेच मुलांचं आवरायचं आणि त्यांना शाळेत काढून द्यायचं. तर भक्तीचं आवरलं होतं, अवधूतचं पण आवरलं होतं आणि बघत होते थोड्या वेळ टी व्ही बघत होते आज ते. तर अवधूतला बोलले तुझं जे आहे ते करून घे पटकन आणि थोडा अभ्यास असेल तो पण करून घे. पण आज त्याला लय कंटाळा आला होता, मग उठला तसं आंघोळ केली आणि बसला होता. त्याला भूक लागली होती तर त्याला म्हटलं थांब तिखट पोळी करून दे तुला मी. तर मी त्यांना तिखट पोळी दिली खायला करून. तर काल दळण दळून आणलं होतं, तर म्हटलं चला ते पीठ पण भरून घेते. आणि भक्तीचं पण शाळेचं सगळं आवरलेलं, तिला पण आता थोड्या वेळाने शाळेत जायचं आहे. आणि बघा कशी कॅमेऱ्याकडे बघू राहिली. तिला बोलले बाई दर्शन घे, तर ती कॅमेऱ्याकडेच केव्हाची बघत होती.
जा शाळेमध्ये जा. डब्बा ते घेतलं बाई तुझा? जा. उठा. अरे दप्तर मध्ये पाय ठेवेल पलंगावर. आले आले, बाय बाय. आले पण मी घालून देऊ का आणि इकडं? जा, bye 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 bye. काय असेल पाय बाहेर. आता हे दळण भरून घेते डब्यामध्ये. त्याच्यानंतर भाजीपाला भरायचा आहे. काल बाजार होता, मग काही भाजीपाला भरला, काही राहिला इथं अजून भरायचा. आणि एवढं दळण आता मी डब्यात ओतून देते. तर पोरं शाळेत गेले आणि आता माझं घरातलं सगळं काम आवरलं आहे. फक्त घरं पुसायचे राहिले होते, धुणं वगैरे सगळं झालेलं आहे. आज लवकर उठले होते ना, सगळं आवरून घेतलं पटपट. आणि तिकडच्या मळ्यात जायचं आहे, तर बघू काय काम आहे आता काही नाही. तर माझं म्हणणं असं आहे की रिकामी जागा पडली तिथं उडीद लावून देऊ, काही झेंडू लावू, काही उडीद लावू. तर मिस्टरांना बोलले मी, तर ते घ्यायला येणार आहे आम्हाला. तोपर्यंत आम्हाला घरी सगळं आवरून ठेवायला लावलेलं आहे. मिस्टर गेले मळ्यामध्ये, तर ते आम्हाला थोड्या वेळाने घ्यायला येणार आहे. तोपर्यंत चला पटपट काम आवरून घेते मी.
मला
आणि तुला इथं झोळी बांधायची का?
हा.
तर आता आम्ही आजी आम्ही आलोय मळ्यात. आता भक्तीला झोळी बांधायची इथं मस्त. साडी दे झोळीची बाई, कुठे आणली का नाही?
आणि आणि मला खायचे.
दे माझ्याकडं. ए बाई, आधी खायचंय तिला, खाऊ द्या. भाता खायचा का? कपडे बदल ना आधी, बदली ती का?
नाही.
गरम होतं का? मी टी शर्ट आणलाय बाई, घालते का? तर आमची भक्ती आता मस्त या बघा झोळीत झोपली. आता आम्हाला वा मळ्यात वावरत काम आहे आणि भक्ती मस्त झोपली झोळीत. भक्ती दिसते का कुठे? हां हाय कर सगळ्यांना. हाय म्हणा, मी झोपते आता, मी माझ्या आईला त्रास नाही देत.
मी झोपते. माझ्या आईपासून दे.
हम्म छान झोपायचं. हां, तर छोटंसं इथं सेड करेल, त्याच्यात तिला झोळी बांधली मस्त.
हवा यायची ना बरं तिकडं काय काम आहे तिथं तर भारी.
आणि हवा येते नाही, गार हवा येते मस्त. तरी हा कागद वर केला बरं झालं, खाली होता हवा नव्हती येत एवढी.
हम्म. हम्म.
तर आम्हाला भाजी काढायची आणि मिस्टर काढून राहिले इथं. वांस जी राहिलेली होती कालची तीच आता बाकी राहिली काढायची वरच्या खांडातली. तर बघू शकता तुम्ही भरपूर अशी मोठी वांज झाली आहे. खालच्या दोन्ही चारी खांड्यामध्ये तरी बारीक होती, पण वरती तर खूपच मोठी मोठी वांज होती. आणि मोबाईलमध्ये गाणे चालू होते, नाही तर मिस्टर माझ्यासोबत बोलत होते. आवाज मला तुम्हाला टाकायचा होता काय बोलते ते, पण मग मोबाईलमध्ये गाणे चालत होते. म्हटलं परत कॉपीराईट येईल, त्यापेक्षा नकोच. आणि बघू शकता भरपूर अशी मोठी वांज मिस्टर आता काढू राहिले आणि ते जे ज्यांनी वांज काढते ना ते हातारच एकदम भारी ना, त्याच्यामुळं मग पटकन वांज निघते. आणि भरपूर अशी त्याला खूप काटे राहते वांजाला, म्हणजे एखादा काटा जर हाताला टोचला ना तो गुलाबापेक्षा जलद राहतो जास्त, म्हणजे इतका लगेच रक्त निघतं हातातून, एवढा डेंजर वांचा काटा राहतो. पण मग काही हरकत नाही, त्यांनी अशी उलटी धरलेली वांज आणि एका लाईनीत मस्त झाडांना बघत बघत ते आता काढत चाललेले.
काढून भाजी.
गवतामुळं खूप दाट भाजी झाली आहे. आता इथं आमच्या इथं गुलाब पण निंदलंय, बायांचं निंदायचं काम चालू होतं.
याच्यावर नाही बाई एवढं, तिकडं लय दाट होतं, त्याच्यावर नाही एवढं.
तिकडं लय दाट होता हा ना.
तीस रुपये किलो, वीस रुपये.
नाही नाही, ही भाजी चांगली निरोगी दिसती. तिकडं मग ते औषध उडालं होतं ना हो म्हणून.
हम्म.
तर निंदायला बाया पण होत्या, तर थोडं राहिलं होतं निंदायचं. काल दिवसभर बाया निंदायला होत्या, पण मी इकडच्या मळ्यात आलेच नव्हते ना, तर त्याच्यामुळे व्हिडिओ नाही मला काढता आली. तर बघू शकता आता ही आमची जी भाजी तेवढी मेथीची आम्ही काढून घेतोय. आणि भरपूर दाट गवत होतं, त्या गवतामध्येच आम्ही नेमकी बेडव भाजी टाकून ठेवली होती, त्याच्यामुळं गवतातूनच ती निवडून निवडून काढायला लागली. पण मग कसं असतं आता पित्तरपाटा चालू आहे, त्याच्यामुळं मेथीची भाजीला थोडं कवाना डिमांड राहतं. तर म्हटलं चला जेवढी तेवढी दहा पंधरा जुड्या काय निघेल तेवढ्या काढून घेऊ. आता एवढ्या जुड्या काढून घेते, आजी जुड्या बांधतील, मग पाण्यात व वगैरे टाकतील. पाण्यात टाकल्यानंतर मग आता डायरेक्ट सुकूनच घरी न्यायच्या आणि मग जातील त्या गावामध्ये विकायला. कारण आम्हाला आज मळ्यामध्येच चार पाच वाजणार आहे, वेळ होणार आहे. आणि आम्ही आज भक्तीला पण मळ्यात घेऊन आलेलो आहे, नाही तर भक्तीच्या निमित्ताने कवाना घरी लवकर जायची, पण आज भक्तीच मळ्यात आहे, तिला डबा वगैरे आणलाय जेवायला, त्याच्यामुळं काही तकतक नाही. मग पूर्ण काम केल्याशिवाय ना घरी जायचं नाही आहे. तर मागं बघू शकता राहिलेल्या साऱ्या बाया निंदू राहिल्या आणि सासूबाई पण आता मग आम्ही दोघीजणी मिळून भाजी पटपट काढू राहिलो.
हा मग आता आणलं तिला गोड वाटलं म्हणलं.
भक्तीला ना झोपली मस्त.
या.
आता आम्ही भाजी काढली, आता चालू इथं जुड्या बांधायचं काम. तर आजी बसल्या आता जुड्या बांधायला. भाजी एकदम मस्त आहे आजची, हिरवीगार. पित्रासाठी महत्त्वाची भाजीचा नैवेद्य लागतो. भाजी ही पित्तरपाट्यात जास्त चालती, गोरण्याच्या शेंगा. तर आमची भरपूर भाजी होती, पण काही ठिकाणी औषध उडालं त्याच्यामुळं खराब झाली. पण जी चांगली चांगली ती आता आम्ही काढून घेऊ राहिलो रोज थोडी थोडी. खुरपं द्या ना मग, मी इकडून निंदायला बसते. मला नाही येते बा जुड्या बांधता, काढता येते जुड्या नाही बांधता येत.
तर जे भाजीचे बेड होते ना, मग ते त्या गल्ल्या मी निंदून घेऊ राहिले, म्हणजे व्यवस्थित स्वच्छ करायचे. आणि तिथं मला ना उडीद लावायचं आहे. उडदाचं बी पण आणलेलं आहे, पण बघू वेळ जर भेटला तर आजच लावून देऊ, नाही तर उद्या लावू. पण उडीद हे लावायचंच आहे आम्हाला. आणि या वर्षी बघू आता लसूण पण लवकर लावायचं चाललेलं आहे, तर व्यवस्थित जागा करून इकडं गुलाबामध्येच लसूण लावायचं आहे या वर्षी आम्हाला. तर ह्या बाया आता क हे करू राहिल्या, कळ्यात मोडू राहिल्या, जे डावण्याचे खराब झाडं वगैरे आहे ना त्या कळ्या मोडू राहिल्या. आणि निंदून वगैरे झाले सगळा गुलाब. पण ज्यांनी थ्रिप्स वगैरे डावण्या येतो, तर जो माईट लपलेला असतो त्या कळ्यांमध्ये, तर सगळ्या प्रकारच्या कळ्या फुलं त्या पूर्ण वरच्या खांडातल्या तोडून टाकायच्या. एकच खांड दाट म्हणजे खराब झालेलं आहे, तर त्याच्या सगळ्या कळ्या तोडायच्या आहे. तर मिस्टर बोलले बायांना का तुम्हाला असं पण घरी जायचं तर लवकर चाललं आहे, तर मग कळ्या वगैरे तोडून द्या, मग काय पैसे असेल ते घेऊन टाका, कारण आम्हाला पण वेळ नव्हता, दुसरं काम होतं. तर अशा प्रकारे चालू आहे त्यांचं कळ्या तोडायचं काम. आणि नुसत्या कळ्याच नाही, जे थोडंसं उमललेलं फुल आहे याच्यामध्ये खराब, तर ते पण खोडून टाकायचं आहे. कारण मिस्टरने मगाच आम्हाला एक फुल आणि कळी तोडून दाखवली आणि ती पूर्ण अशी तोडून दाखवली, त्याच्यामध्ये डावण्या वगैरे किंवा ते थ्रिप जे असत्या, जे छोटे छोटे किडे राहतात त्यांनी गुलाबाला त्रास होतो किंवा गु गुलाब खराब होतो, पत्ती गळती, तर ते किडे दाखवले त्यांनी आम्हाला छोटे छोटे. पावडरी पण खूप कडक हात मारायचे काम चालू आहे, पण एवढा काही फरक नाही पडला. तर मिस्टर बोलले आता आपण ह्या कळ्या तोडून टाकू आणि त्याच्यानंतर मग चांगला दाट हात पावडरीचा मारायचा. त्याच्यामुळे ह्या बायांना कळ्या खुडायला लावलं इथं. मी आणलं होतं घरून सीताफळ मस्त, आणि आता मळ्यात आम्ही सीताफळ खातो. आणि तुम्हाला दाखवते मिस्टर कसे सीताफळ खात आहे. दाखवा तोंड दाखवा ना, कशाला पिते दाखवा ना, लगेच पुसलं दाखवा ना.
काय झालं?
निव्वळ लहान पोराने कृष्ण कसा दही खातो, पूर्ण तोंड भरतं, सीताफळ नाही तसं तोंड भरलं होतं, पण आता लाजू राहिले.
ए कर बंद.
काय बरं? तर आम्हाला पण एका ठिकाणी वानोळा आला, तर आमच्याकडे सीताफळचे झाडं नाही आहे, आहे पण एकदम छोटे आत्ताच लावेले. तर एकदम मस्त वाटतं सीताफळ खायला आणि गोड गोड आहे मस्त. खट आहे का बाई? काय लागतं पाणी? घे तुझी बाटली आणली ना तू. कशी खोली का बाई ही बाटली? दाखव कशी.
आमच्या परीला असंच आवडतं बरं का नटायला.
हा ना,
हा.
डोळ्याला हात नको लावू. आता इथं फेकायला आले, थोडं लांब फेकल्या झाडांपासून थ्रिपच्या कळ्या. आणि आता आम्ही चाललोय घरी. बघते ते गेले गाडीकडे, आजीने आम्ही चाललोय आता मागून. तर गुलाबाच्या कळ्या जेवढ्या लांब फेकल्या तेवढ्या वावरापाशी नकोच त्या थ्रिपच्या माईटच्या. बघते तिचे पप्पा चालले पुढं. आज सगळी फॅमिली मळ्यात आलो, तर बाबा पण नंतर स्कूटीवर आले होते चक्कर मारायला. आणि आमची गाडी पुढं तिकडं उभी आहे. बघती माली येऊ दे ना, मी मागं राहिले बाई, मी मागं राहिले आणि तुम्ही मला सोडून आले.
हे बाई ग, हे बाई ग, मला येऊ दे ना तुमच्या गाडीमध्ये बाई, मला तुमच्या गाडीत येऊ दे ना. मी मळ्यातून घरी आलो आणि आता आमची संध्याकाळ चालली देवपूजा. तर आमची भक्ती मस्त आता तुळशीला अगरबत्ती लावतीये. मळ्यातून आले, भांडे वगैरे घासले, चहा पाणी झाला, भक्तीने जेवण केलं है ना भक्ती. आता आम्ही मस्त देवपूजा करतो, म्हणजे दिवा वगैरे लावलाय, भांडे घासले. आता आम्हाला करायचं आहे हरिपाठ. आपल्याला काय करायचं बाई? धर बस, thank you.
एवढं मोठं.
दाखव आपलं पुस्तक कसं आहे व्यवस्थित, असं उलटं नाही. हां, तर आता आमची भक्ती आणि मी हरिपाठ करते. अवधूत पण येणार होता पण तो अभ्यास करतोय. तर चला आता आम्ही हरिपाठाला सुरुवात करतोय. कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या तुळशी हर गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकल कुंडली तर्पत्री सवनी कंठी कसो म्हणे विराजित तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीन. देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधविल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असौनी संसारी जेव्हा वेद करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे रूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बरे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णवदायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सुंदर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगी उचली भावे आवेशे लोटला पुढे काळाग्री काळ रुद्रांगी देखता कापती भये ब्रह्मांडी माईले नेनू आवडे दंतप्रंगती नेत्रांगी चालल्या ज्वाळा. तर संध्याकाळचं असं देवासमोर बसलं का असं वाटतं की वर पण बसून राहा, पण मग वेळ झाला होता कारण स्वयंपाक पण करायचा होता. तर मारुती स्तोत्र, गणपती स्तोत्र, आपल्या हनुमान चालीसा जे असेल ते घेतलं, हरिपाठ घेतला. त्याच्यानंतर मग स्वयंपाक करताना आपल्या रामरक्षा लावून द्यायची आणि आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर आता झाली माझी संध्याकाळची सगळी देवपूजा. आणि पोरं बोर झाले होते, त्याच्यामुळे पोरं पोरं बोलले का आई आंटी त्या आमच्या जावबाच्या बाईच्या पोरी आल्या होत्या का आंटी आम्हाला थोडंसं डान्स करायचं आहे. मग टी व्हीमध्ये गाणे लावून दिले आणि थोडंसं आपल्यासाठी पण थोडं जगायला पाहिजे. मग आपण थोडंसं म्हटलं चला एन्जॉय करू. मुलांना थोडंसं नाचवलं, डान्स वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. तर पोरांसंग मी पण रमून गेले होते मस्त आणि डी जे सॉन्ग लावले होते टी व्हीवर, त्याच्यामुळं मग मस्तपैकी पोरं पण नाचत होते आणि मी पण त्यांच्यासोबत नाचत होते, काहीतरी टाईमपास म्हणून, एक करमणूक म्हणून.
आणि सगळं झालं वगैरे. मग त्याच्यानंतर मी आता उसळ इथं शिजवून घेतली आणि काळी उसळची भाजी करायची मला, त्याच्यासाठी मी कांदा वगैरे सगळा परतून घेतला आणि भाजून वगैरे घेतला आणि मग ते वाटण वाटायचं आणि मग काळी उसळची भाजी, त्याच्यामध्ये शेव आणणार होती माम सासूबाई. तर हे कांदा लसूण मसाला मी पॅकिंग बरणीमध्ये ठेवला होता, पण तो ना पुडी मी काढून घेतली, त्याच्यामध्ये दुसरा काळा मसाला भरला आणि मसाले पण संपले होते प डब्यामध्ये. मग सगळे मसाले पण आता मी काढले, कारण काळ्या भाजीला मसाले पाहिजे होते. मग मी सगळे मसाले डब्यामध्ये काढून घेतले जे लागतात ते पदार्थ. आणि मग इथं माझी काळी उसळ रेडी झालेली आहे आणि एकीकडे मी लगेच पोळ्या करून घेतल्या. तर संध्याकाळचा स्वयंपाक पण रेडी झाला. कितीही काम असो पण आपण थोडंसं देवाचं पण केलं पाहिजे आणि आपल्या स्वतःसाठी पण जगलं पाहिजे. त्याच्यामुळे थोडंसं मुलांसाठी मी मगवाशी डान्स केला होता असा टाईमपास म्हणून. आणि याच्यानंतर उसळ आणि भात पण झाला, सगळ्या स्वयंपाक झाला. तो आता आमची भक्ती गेली नैवेद्य दाखवायला, कारण तिला लागली होती भूक. ती बोलली आई मी नैवेद्य दाखवून येते आणि मग जेवण करते. तिच्या मताने साधासुद्धा आपला जसा पद्धतीने तसा नैवेद्य दाखवला. आणि आता आम्हाला सर्वांना पण जेवण करायचे, पण अजून गावातून बाकीचे आले नव्हते. आजी बाबा मिस्टर ते गावात गेले होते, तर येतील ते पण थोड्या वेळातच. तर म्हटलं मुलांना तुम्ही जेवण करून घ्या आणि मी नंतर जेवण करत.
आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहे. तर चला, व्हिडिओ कधी कधी माझे लेट पण पडत्या पण पडते माझे व्हिडिओ, कारण की कधी कधी एडिटिंग करायला वेळ भेटत नाही, काही कामां कामं राहतात, त्यामुळे उशीर होऊन जातो. पण मी तुम्हाला व्हिडिओ माझे शेअर करत असते. जरी लाँग व्हिडिओ नाही टाकले तर माझे शॉर्ट व्हिडिओ राहताच, पण मग तुम्ही शॉर्ट व्हिडिओला खूप प्रेम देता, तसं लाँग व्हिडिओला पण देत जा. त्याच्याने मग तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मला पण मोठे व्हिडिओ बनवायला आनंद वाटेल. तर चला, इथंच आता व्हिडिओ एंड करते आणि सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.